ठाकरे गटाचे नेते अनंत गीते यांच्यावर आमदार प्रविण दरेकर यांची बोचरी टीका. महाडमधील पत्रकार परिषदेदरम्यान आमदार प्रविण दरेकर यांनी ठाकरे गटाचे नेते अनंत गीते यांच्यावर बोचरी टीका केली आहे. भाजपला भस्म्या रोग झालाय अशी टीका गीते यांनी केली होती. यावर बोलताना दरेकर यांनी शाल जोडेतले शब्द वापरत गीतेंवर बोचरी टीका केली आहे. गीते साहेब आमचे जुने नेते आहेत, दुसरा कोण असता तर पिसं काढली असती असं बोलताना गीतेंकडे दाखवायला विकास काम नाही, त्यामुळे ते अशा प्रकारे टीका करत असल्याचं दरेकर म्हणाले. एकनाथ शिंदे, अजित पवार यांचा उल्लेख करत एवढे वर्ष राजकारणात असणारे हे दिग्गज दूधखुळे आहेत का, असा सवाल दरेकर यांनी केला. कोण फुटत नाही अगर फोडला जात नाही, पण जेव्हा पक्षाचा विचारधारेचा विपरीत परिणाम आपण करता कार्यकर्ता वेगळे होतो असे सांगताना पक्षफुटी प्रकरणी पक्ष नेतृत्वालाच दरेकर यांनी लक्ष्य केलं. Bureau report, Tej Marathi news.
तर गीते साहेब माझे आदरणीय आहेत, दुसरा कोण असतात मी त्या ठिकाणी पिसं काढली असती, परंतु गीते साहेबांच्यावर मी टीका करू इच्छित नाही. ते आता संभाव्य या ठिकाणचे उमेदवार आहेत, त्याच्यामुळं राजकारणापोटी आता त्यांना हे बोलावंच लागणार, कारण शेवटी ते तसं बोलले नाहीत तर लोकांसमोर जायला आता काय विकास कामं पण दाखवायला नाहीत, त्याच्यामुळे आता टीका तर करण्याशिवाय दुसरा त्यांना पर्याय नाही. आणि तोडाफोडी करायला काय ते काय दुधकळे बाळ आहेत का? मी कालच त्या ठिकाणी बोललो, एकनाथरावजी शिंदे 30-40 वर्ष ज्यांनी राजकारणात घातली त्यांना स्वतःचं काय आहे की नाही? बाळासाहेबांच्या मुशीत दिघे साहेबांबरोबर एवढी वर्ष काम केल्यावर कुणी खांद्यावर हात टाकला आणि चल पक्ष फोडतो असं होत नसतं. अजितदादा पवार एवढे वर्ष राजकारणात आहेत, खानदानी राजकारण केलं, एवढं काय सोपं आहेत की त्यांना काय स्वतःचा विचार नाही, काय भूमिका नाही आणि चला फोडतायत. कोण फुटत नाही किंवा फोडलं जात नाही. जेव्हा पक्षाच्या विचारधारेच्या विपरीत आपण करता त्यावेळेला शिंदे साहेबांसारखा माणूस त्या ठिकाणी वेगळा होतो आणि राष्ट्रवादी विचाराची कास धरतो, म्हणून या युती त्या ठिकाणी झालेल्या आहेत. असं काय तोडणं फोडणं ते काय काचेचं भांडण नाही, घेतला दगडनी फेकून मार का? त्यांना काही कुठल्याही प्रकारची परिपक्वता नाही राजकीय, ते कुठले तरी बालबोध आहेत आणि त्यांना फसवलं आणि युतीत आणलं असं होत नसतं.